करणा घ्यायचे हिरवल पानाच हळदी कुकू मानाच शंकर पटला सारखं राजनायक खुनाच खुर्ली गाव शहर मळदळे हिरवगार मध्ये इटुबाईचा शिकार इटबाईच्या शिखराला परभूची पात्र तिथं उतरलं मोठं मोठं सोनार घ्यायला गेलो नष्ट तीन हजार पिकला गोड चार गुंडात चवला फ्या चितास नक्षेदार डोर गज भार पट्टी पुढे विषय साखळे हाय दोनशे भात पाया मोठे शंकर बाटलाचं नाव घेतो केसबा बाटलांची देख लुगड्याच्या घडीला पैका थोडा वर बसलेला घोडा बसलेल्या घोड्याची जात हलकी वर मेघा पालकी मेघ्यात गरगरते पालखीत वाटतय वर हत्तीचा मान हत्तीच्या मानाला सुपर कान सुपर कानाला साठ मोठी शंकर बाटलाचं नाव घेतो मी तिची गती पेरू देतो चिरून केळ्याचा काढतो साल शंकर भटलाच्या जॉवर कुंकू नेतो लाल किती था। वय आहे किती वय किती अंदाज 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 स पाच सत्तरच्या पुढायच तरी हा असं मला वाटतं अजित हामदार दोन सत्तर वय आहे शिक्षण किती काही नाही ही एक शेवटची पिढी आहे शिक्षण काही नाही तरी महाराष्ट्राचा हा संस्कृतीचा ठेवा या पिढीनं अजून जपून ठेवलाय हल्ली झाले काय की दोन ओळी सुद्धा आमच्या लक्षात राहणार नाही आम्ही पटकन मोबाईल करता फोटो मारून आणि ही शेवटची पिढी आहे की डोक्यावरचा पदर न खाली पडता ही संस्कृती हे सगळे विचार जपून ठेवल्यात अंग भरून कपडे घालणारे हात थरथरत होता साठ पासष्ट नंतर शरीरात अनेक व्याधी सुरू होत्या पण वयाच्या पासष्टाव्या सत्तराव्या वर्षीसुद्धा पाऊस असताना सुद्धा इथं आली मला एकच चुकाला अपेक्षित होता था। ती थांबायलाच तयार आहे सांगायचं विशेष एवढंच आहे अजून सुद्धा मी तेच पुन्हा रिपीट करतोय की बी ए बी कॉम एम बी ए झालेलं बऱ्याच आहेत पण पुढे यायचं धाडच नाही शिक्षणानं माणसांच्याकडे आत्मविश्वास आला का नाही मला माहीत नाही जर जग जिंकायचं असेल तर आत्मविश्वास पाहिजे सत्तराव्या वर्षी सुद्धा म्हणते मी तिची राणी आहे मी तिची सौभाग्य होते ही आई वडिलांनी जो नवरा निवडून दिलाय त्याच्यासोबत शेवटच्या श्वासापर्यंत संसार करणारी ही शेवटची पेढी तो कसाही असो कसाही असला तरी सुद्धा आता हल्लीच्या लग्नात काय काय भांड आहेत मी तुम्हाला ते वेगळं सांगायचं हा हल्ली झाले काय प्रेमात एक नवीन ट्रान्झॅक्शन सिस्टीम आली तुझ्याकडनं माझा जर काय फायदा असेल तर मी तुझे आहेत नाहीतर माझ्याकडं भरपूर ऑप्शन आहेत हा ज्यांना पटलंय ते हसा लागल्यात ज्यांना कळाय नाही की शेजार नाही विचारत आहे की काय भानगड आहे म्हणून त्या माऊलीसाठी एकदा जोरदार प्या धन्यवाद धन्यवाद